नमस्कार, मी अशोक मुरुमकर, KaySangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू आहे आणि हे अधिवेशन अंतिम टप्प्यात आहे, याचा उद्या शेवट असणार आहे. या अधिवेशनामध्ये करमाळा तालुक्याला नेमकं काय मिळणार? अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी आमदार नारायणआबा पाटील यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि पुरवणी मागणीत 2.5 कोटी करमाळा उपजिल्हा रुग्णालयासाठी मिळाले आहेत अशी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगण्यात आलं. त्याच्यानंतर 2 दिवसात श्री देवीचा माळ येथील कमला भवानी मंदिराच्या विकासासाठी पर्यटन विकास आराखड्यातून निधी उपलब्ध झाल्याची प्रेस नोट माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडून आली. मात्र करमाळा तालुक्यातील जी प्रलंबित प्रश्न आहेत ते या अधिवेशनात मांडले जाणार का किंवा त्याला निधी मिळणार का हे पाहावं लागणार आहे. तालुक्याच्या दृष्टीने माजी आमदार शिंदे आणि आमदार पाटील यांच्या प्रयत्नातून जे निधीबाबत प्रेस नोट आलेल्या आहेत त्या तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेतच. मात्र करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं जे आणखी प्रलंबित विषय आहेत ते सोडवलं जाणार का याकडं पाहावं लागणार आहे. करमाळा शहरातून जो जाणारा महामार्ग आहे जातेगाव ते टेंभुर्णी, या महामार्गावर अनेकांचे जीव जात आहेत, यामध्ये मोठमोठे अपघात होत आहेत. हा महामार्गाचं काम कधी सुरू केलं जाणार हे पाहावं लागणार आहे. अधिवेशनात याबाबत आवाज उठवला जाणार का? कारण या महामार्गासाठी निधी उपलब्ध आहे, काम करण्यासाठी एजन्सी उपलब्ध आहे, मात्र अजूनही काम सुरू झालेलं नाही. याकडं गांभीर्याने पाहण्याची गरज आहे. भूसंपादनाचा जो विषय होता तो मार्गी लागलेला आहे का याबाबत अधिकारी देखील स्पष्टपणे उत्तर देत नाहीत. याकडे गांभीर्याने पाहण्याची आवश्यकता आहे. हा प्रश्न अधिवेशनात मांडला जाणार का हे पाहावं लागणार आहे. करमाळा तालुक्याच्या दृष्टीनं सीना नदी परिसरातील शेतकऱ्यांचा जो विषय होता तो अधिवेशनात आमदार नारायणआबा पाटील यांनी मांडला, त्याला किती यश येतं हे पाहावं लागणार आहे. कर्जमाफीची त्यांनी मागणी केली आहे, ही मागणी स्वागतार्ह आहे. मात्र आणखी करमाळा तालुक्याला काय काय मिळणार हे पाहावं लागणार आहे. करमाळा तालुक्यात नवीन प्रशासकीय भवन उभारलं जाणार होतं, त्यासाठी त्याचं उद्घाटन देखील झालेलं होतं. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते मौलाली माळ परिसरात याचं उद्घाटन झालं होतं. मात्र या जागेला विरोध झाला आणि हे करमाळा शहरातच करावं याला विरोध करत आंदोलन मागणी करण्यात आली होती. मात्र त्या जागा बदलाचं नेमकं पुढं काय झालं हे देखील अजून करमाळा तालुक्याला समजलेलं नाही. या निधी उपलब्ध असताना हा प्रश्न प्रलंबित आहे, याची प्रक्रिया पुढे काय झाली याबाबत देखील करमाळकरांच्या मनात प्रश्न आहेत.
दहिगाव उपसा सिंचन योजना ही करमाळा तालुक्याच्या दृष्टीने महत्त्वाची योजना आहे. मध्यंतरी त्याचे पाईप जाळल्याच्या बातम्या आल्या होत्या. याबाबत पुढं काय झालं? जी अंडरग्राऊंड पाईपलाईन केली जाणार होती ते पुढे काम होणार आहे की नाही याला विरोध देखील होत आहे. मात्र या कामाबाबत पुढं काय केलं जाणार हे पाहावं लागणार आहे. करमाळा शहरातील देखील अनेक विषय आहेत. नगरपालिकेची इमारत असेल, श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा असेल, हे कामं सुरू अजून झालेली नाहीत. यामधील अडचणी दूर कधी होणार, ही कामं कधी सुरू होणार, याबाबत अधिवेशनात प्रश्न मांडण्याची आवश्यकता होती का? हे कामं का प्रलंबित आहेत, याबाबत अनेक प्रश्न सध्या करमाळकर करत आहेत. करमाळा तालुक्याच्या दृष्टीने आणखी एक जो महत्त्वाचा मुद्दा होता, करमाळ्यातील भूमी अभिलेख या कार्यालयात अनेक तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या. नागरिकांच्या अनेक तक्रारी होत्या, मात्र त्या तक्रारीचा पाढा अजूनही सुरू आहे. आपण 2 दिवसापूर्वी पाहिलं तर याबाबत एका नागरिकानं स्पष्टपणे त्यांचं मत सोशल मीडियावरती व्यक्त केलेलं आहे. हे प्रश्न सोडवले जातील का याकडे बगल देऊन चालणार नाही. हे सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न आहेत, हे देखील सोडवण्याची आवश्यकता आहे. डिकसळ पुलाचा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. डिकसळ पूल आहे, त्याच्यानंतर कॉटेज आहे, कुकडीचं पाणी करमाळकरांना मिळत नाही, याबाबत काय पुढे असे प्रश्न करमाळकर करू लागलेले आहेत. आमदार नारायण आबा पाटील यांनी यामध्ये लक्ष घालून हे प्रश्न सोडवण्याची आवश्यकता आहे. करमाळकरांच्या खूप त्यांच्याकडून अपेक्षा आहेत आणि ते हे प्रश्न सोडवतील अशी भावना देखील करमाळकरांची आहे. अधिवेशनात याबाबत आवाज उठवला गेला का हे पाहणं आवश्यक आहे. आणखी एक दिवस अधिवेशनाचा आहे, त्यामध्ये हे प्रश्न मांडले जातील का हे पाहावं लागणार आहे.